iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. बाबासाहेब मुळीक यांनी जाहीर केले पाठिंबा देणेबाबत. विटा नगर परिषदेची निवडणूक 2 डिसेंबर रोजी होणार आहे. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार उभा करण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार व शिवसेना उबाठा यांच्या सर्वाच्या विचारानं सक्षम उमेदवार असतील तरच निवडणूक लढवावी असे ठरले. परंतु राजकीय सक्षम उमेदवार नसल्यानं महाविकास आघाडी नगरपालिकेची निवडणूक लढवित नाही. गेल्या 2016च्या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनलचे 24 पैकी 22 उमेदवार निवडून आलेले होते. या निवडणुकीत आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी पॅनलला निवडून आणले होते, परंतु मधल्या काळात ही मंडळी आता काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर राहिली नाहीत. आता हीच मंडळी भारतीय जनता पार्टीच्या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत नगरपालिकेच्या कारभारचे मूल्यमापन विट्यातील जनतेनं केलं. गेल्या 50 वर्षात कधीही विटा शहराच्या बाहेरच्या उमेदवाराला विटा शहरात आघाडी मिळाली नव्हती, परंतु विट्यातील जनतेनं 4000 पेक्षा जास्त मतांची आघाडी सुहास बाबर यांना दिलेली आहे. विटेकर जनतेनं विटा नगरपालिकेतील कारभाराविषयी आपली स्पष्ट नाराजी मतपेटीत दाखवून दिली आहे. भारतीय जनता पार्टीच्या पॅनलमधील 27 पैकी जवळजवळ 16-16 जुनेच उमेदवार पुन्हा भारतीय जनता पक्ष म्हणून निवडणुकीला उभे राहिले आहेत. जुनाच माल नवीन लेबल लावून विकण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे मूळ मतदार या पॅनलला मतदान करण्याची शक्यता नाही. या उलट शिवसेनेनं जे उमेदवार उभे केलेले आहेत त्यांचा परिचय सांगताना सर्व उमेदवार हे उच्च शिक्षित व विटा शहराच्या विकासात योगदान देणाऱ्या कुटुंबाचे प्रतिनिधित्व करणारे असे उमेदवार आहेत. आमदार सुहास बाबर या पॅनलचे नेतृत्व करीत आहेत. कामकाज व सार्वजनिक जीवनात लोकांच्या कामाचा त्यांच्याकडून होणारा पाठपुरावा चांगला आहे. जनतेनं त्यांना 5 वर्षासाठी संधी दिलेली आहे. त्यांचा फक्त 1 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाला आहे. अजून त्यांचे 4 वर्षाचे कामकाजात विटेकर जनतेच्या हिताची कामं करण्याची त्यांची तयारी आहे. विटा शहरात असलेले पाणी, पार्किंग, वाहतूक कोंडी, ई प्रश्न हे नगरपालिकेच्या गेल्या 50 वर्षातील कारभाराचा परिणाम आहे. त्यामुळे सदाशिवराव पाटील यांना मत मागण्याचा अधिकारच राहिला नाही. या उलट सुहास बाबर यांना आपण संधी दिल्यास ते विटा शहराच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतील यांची खात्री वाटते. म्हणून आम्ही आमच्या नेतृत्वाशी चर्चा करून शिवसेनेच्या पॅनलला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. इंडिया न्यूज 28 पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
वर्षाच्या कामाचं आपण जर मूल्यमापन करायचं झालं तर विधिमंडळातलं कामकाज अधिक कामाचा, सार्वजनिक कामाचा पाठपुरावा करण्याच्या त्यांच्या कामाची पद्धत याचा आपण जर विचार केला तर त्यांचं नेतृत्व असेल किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली असेल त्या पॅनेलनं आता त्यांना एकदा जनतेनं 5 वर्ष काम करायची संधी दिली. आपण त्यांच्या कामाचं 1 वर्ष बघितलेलं आहे. अजूनही 4 वर्षे त्यांची कारकीर्द या ह्यातली शिल्लक आहे. त्यांचं मूल्यमापन 5 वर्षांनी करू आपण 29 साली ज्यावेळी करायचं. तर त्यांना 4 वर्षामध्ये त्यांना विट्यात काही कामं करायचे आहेत, त्यांना जर काही कामं करण्याची त्या अर्थानं आपण जर त्यांच्या पॅनेलला संधी दिली तर निश्चितपणानं नव्यानं ती काय त्या ठिकाणी करू शकतील असं निष्कर्षापर्यंत आपण सगळेजण आलो. आणि मग आता त्यांना काल आम्ही थोडं बोलून भेटून सांगितले की बाबा आता आम्ही सगळे लोक मिळून पाठिंबा आपल्याला द्यायचा आहे. म्हणून आपल्या शरद पवार राष्ट्रवादी आणि काय आपले श्रेयस आणि काय समूहातली जी सगळे आपले हितचिंतक मित्रमंडळी असतील, थोडक्यामध्ये आपण त्यांना बोलवून आज आपण या ठिकाणी त्यांना बोलवले. त्याबरोबरीने आपले संजय बापू, सुशांत देवकर, विनय अण्णा ही सगळी मंडळी आलेली आहेत. तर मी जाहीर करायला संग्रामदादा हरी ही आहे ती जी मतदार आहे ती करतील. आमचा पाठिंबा म्हणजे बाहेरचाच पाठिंबा आहे मला, आम्ही काय मतदार नाही. तर मी विनंती करतो की इथे आणा संग्रामदादा, हरी माने, सचिन, तुम्ही या इकडं, तुम्ही दोघी तिघी मतदार या.